2014 साली ज्यांनी अब की बार मोदी सरकार म्हणत भाजपाला मतदान केले त्यांनी आता गोंदून घ्यावे असे वादग्रस्त विधान राज्याचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलंय. राष्ट्रवादीच्या निर्धार परिवर्तनाच्या या मेळाव्यात भोसे येथे ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार विजयसिंह मोहिते पाटील, माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार बबनदादा शिंदे, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील, कार्याध्यक्ष राजूबापू पाटील आदी उपस्थित होते.
10 वर्ष युपीएचं सरकार केंद्रात होतं. सबंध देशभरातल्या सरकारच्या विरोधात एक उठाव झाला. देशातल्या सामान्य माणसाने ठरवलं की आता युपीएचं सरकार घालायचं, पण आणायचं कुठलं हे निश्चित जनतेच्या समोर नव्हतं. त्याच गोष्टीचा फायदा भारतीय जनता पार्टीने घेतला. देशाच्या समोर गुजरातच्या विकासचं मॉडेल ठेवलं आणि त्या गुजरातचा विकास केला कुणी तर गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्रभाई मोदींनी. आणि त्याच नरेंद्रभाई मोदींना या देशाच्या प्रधानमंत्री पदाचं उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीने घोषित केलं आणि मोदी साहेब सबंध देशभर सभा घेत फिरायला लागले. एक व्यक्ती देशाच्या 125 कोटी जनतेला स्वप्न दाखवत होता. कदाचित त्यावेळेसचे मोदीचे भाषण मला माहित नाही, तुम्हाला आठवत असतील का नाही? ते स्टेजवर यायचे, माईकवर बोलायला आले की समोर बसलेल्या लाखो लोकांकडे बघून म्हणायचे अच्छे दिन. ते आठवलं का? समोर बसलेले लाखो लोक म्हणायचे आने वाले है. आता जसं मी तुम्हाला अच्छे दिन म्हणलं की तुम्ही हसलात, बरोबर ना? आता या देशातल्या प्रत्येक गावात चौकात चौकात अच्छे दिनची चेष्टा होऊ लागली आहे. एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या व्यक्तीला अच्छे दिन म्हणलं तर तो व्यक्ती एकतर हसतो नाही तर शिवी देतो. आता तुम्ही आम्ही केलेली चेष्टा सोडून द्या, पण देशाच्या पंतप्रधानाच्या मांडीला मांडी लावून बसणारे महाराष्ट्रातले एक दिग्गज नेते, जे केंद्रात मंत्री आहेत, त्यांचं नाव नितीन गडकरी आहे. 4 महिन्यापूर्वी एका हिंदी न्यूज चॅनलला मुलाखत द्यायला गेले. मुलाखत चालू झाली, वार्ताहरांनी प्रश्न विचारायले, नितीनजी उत्तर द्यायले. शेवट वार्ताहरांनी एक प्रश्न नितीनजींना विचारला, क्या नितीन जी आप बता सकते हैं इस देश में अच्छे दिन कब आने वाले? नितीनजीने उत्तर दिलं, ते म्हणले ये अच्छे दिन अच्छे दिन कुछ नहीं होते, उसको महसूस करना होता है. आजच्या सभेला आलेल्या आपल्या सगळ्यांना मी विचारायला आलोय, क्या आपको अच्छे दिन महसूस हो रहे हैं? बरं वाटतंय?
नाही.
अच्छे दिनच्या नावावर फसवलं. त्याच वेळेस मोदी साहेब सभेमधून म्हणायचे, मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में 15 लाख रुपए जमा कराऊंगा. आज विचारायला आलो इथं, आहे का तुमच्यापैकी एखादा खातेदार ज्याच्या खात्यावर मोदींचे 15 लाख आले? एकही नाही. पण काही मोदी भक्त आणखी नाही ज्यांनी जनधनमध्ये फुकट खातं काढलंय, त्यांना आत्ताही वाटतंय शेवट शेवट का होईना,
पण कोरके बुवा लयच उड्या मारतात आहे.
आचारसंहितेच्या अगोदर का होईना, भलेही 15 लाख नाही, पण 5-25 हजार मोदी नक्कीच आपल्या अकाउंटला सारणार आहे. पण त्याची आता सुतराम शक्यता नाही. 15 लाखाच्या नावाने फसवलं. 2014चा काळ तुम्ही आठवा, लोकसभेची अशीच निवडणुकीचा काळ चालू होता. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने एक जाहिरात काढली. ती जाहिरात होती महागाईच्या विरोधात. आणि जाहिरात काय होती? बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार. मनातले मनात जे म्हणले मोदी सरकार गोंधळून घ्या. 2014ला ज्या वेळेस या देशात 50 रुपये लिटरनी पेट्रोल मिळत होतं, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे हे बांडगुळू आपल्याला बहुत हो गई महंगाई म्हणत होते. 2014ला ज्यावेळेस या देशात 60 रुपये किलोनी डाळ मिळत होती,
त्यावेळेस भाजपचे आणि सेनेचे लोक महागाई फार वाढली म्हणत होते. 2014ला या देशात ज्यावेळेस 375 रुपयाला सिलेंडरची टाकी मिळत होती, त्यावेळेस हे म्हणत होते किती महागाईचा डोंगर वाढला. आणि त्या जाहिरातीमध्ये एक अक्कामाई यायची, आठवलं का? आणि म्हणायची, महागाई वाढवणाऱ्यांनो तुम्हाला देशाची जनता माफ करणार नाही. 4 महिने 7 महिने झाले त्या अक्कामाईला हुडकीतोय, मला काय सापडत नाही.
मी आज विचारायला आलो.
आता कसं आहे,
2014ला मिळणारं 50 रुपयाचं पेट्रोल 1.5 महिन्यापूर्वी 94 रुपयापर्यंत गेलं. जर 19ची ही लोकसभेची निवडणूक लागली नसती तर पेट्रोलनी सुद्धा सेंचुरी केली असती
आणि डिझेल सुद्धा जवळजवळ सेंचुरीच्या आला असतो.
मी या सभेच्या निमित्तानं साधा सोपा हिशोब तुमच्या समोर मांडतो.
हिशोब तुम्हाला करायचा आहे, पण लगेच मोबाईल काढून कॅल्क्युलेटर मध्ये करू नका, घरी गेल्यावर करा, झोपायच्या अगोदर करा. आणि हिशोब बघितल्यावर झोप जर लागली तर झोप लागली म्हणून आम्हाला फोन करू नाही सांगा.
जर 2014 मध्ये 1 लिटर पेट्रोल 50 रुपयाला मिळत असेल आणि इथं उपस्थित ज्याच्याकडे मोटरसायकल आहे तो जर दिवसाला 1 लिटर पेट्रोल टाकत असेल आणि आज जर 81 रुपये पेट्रोलचा भाव असेल
तर दर दिवशी मोदी साहेबांनी तुमची 31 रुपयांनी नीटनेटकी केलेली आहे. 4 वर्ष 7 महिन्याचे दिवस मोजा, त्याला 31 रुपयांनी गुणाकार करा, काय आकडा येते बघा. आणि ते बघितल्यावर झोप लागली तर झोप लागली म्हणून सांगा.
375 रुपयाचा सिलेंडर
आज काय भाव मिळतोय?
900 रुपये.
हे मागच्या 3 महिन्याचा हिशोब आहे, 713.
900.
900 ते 950 रुपये सिलेंडरची टाकी गेली.
375 आणि 950 किंवा 900चा जरी हिशोब केला
तर किती फरक येतो?
जर एका कुटुंबाला एक सिलेंडरची टाकी एका महिन्याला लागत असेल
तर 7 वर्ष 4 वर्ष 7 महिन्याचे महिने काढा आणि 500 रुपयांनी त्याला गुणाकार करा, हिशोब बघा आणि झोप लागली तर सांगा झोप लागली म्हणून. म्हणजे दिवसा ढवळ्यात तेवढी लूट मोदी साहेबांनी तुमची केली आहे.
महागाई यांना थांबवता आली नाही, पण महागाई थांबवतो म्हणून देशाच्या 125 कोटी जनतेला महागाई नसताना महागाई आहे हा संभ्रम निर्माण करून फसवलं. आज या सभेमध्ये अनेक तरुणांची संख्या सुद्धा 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही या तरुणाईला विचारायचो,
आता कुणाला मतदान करणार आहात? त्यावेळेस हे तरुण आमच्याकडे बघत सुद्धा नव्हते. जमिनीवरून 1.5 फूट उडी मारून म्हणायचे हर हर मोदी, घर घर मोदी. आता चूक त्यांची नाही आहे.
एका सभेत नरेंद्रभाई मोदींनी देशातल्या तरुणाईला आव्हान केलं कि मैं नौजवानों से कहना चाहता हूं, आप मुझे इस देश का प्रधान सेवक बनाओ,
मैं हर साल 2 करोड रोजगार का निर्माण करूंगा. म्हणजे 2 कोटी नोकऱ्या. ह्या पोरांना वाटलं काय भला माणूस देशाचा पंतप्रधान होणार आहे, वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देणार आहे, त्या 2 कोटीतली एक नोकरी आपल्याला मिळणार आहे. नोकरी मिळाली की छोकरीचा प्रश्न आपोआप संपणार आहे. छोकरी आली की हम दो हमारे दो आपल्या घरात अच्छे दिन येणार आहे. आता तीच तरुणाई 4.5 वर्षानंतर अशा सभेच्या निमित्ताने आम्हाला भेटती. आता मी विचारतो आता कसं आहे? ती तरुणाई म्हणती 4.5 वर्षात साधी सोयरीक सुद्धा नाही.
आणि माझ्या गावाकडच्या इथं उपस्थित तरुणाला खरंच गळ्याच्या आण घेऊन सांगा, आहे का
सोयरीक? का या देशातल्या तरुणाईची फसवणूक नाही?
देशाच्या तरुणाईला फसवला. याच जिल्ह्यात काही दिवसापूर्वी नरेंद्रभाई मोदी आले सोलापूरला. सोलापूरला आल्यानंतर त्यांचं भाषण चालू झालं. मी टीव्ही समोर होतो, भाषण पाहत होतो आणि भाषण चालू झाल्यानंतर मोदी साहेब मध्येच म्हणले, मैं इस देश का चौकीदार हूं और ऐसा चौकीदार हूं जो रात को सोता नहीं हूं, चोरों को पकड़ता हूं.
मी नीट बघू लागलो आणि नेमकं मोदी जिथं बोलत होते त्याच्या मागं 2500 कोटी रुपयाची डाळ खाल्लेले सुभाष देशमुख बसलेले होते.
बघा कसला चौकीदार आहे. नाही, त्यांना 2000 कोटी, 2500 कोटीच्या पलीकडे त्यांना माहिती आहे.
म्हणून आज सबंध देशात,
म्हणजे मी तर एक उदाहरण देतो, माझा स्वतःचा अनुभव आहे. मी मुंबईमध्ये एका मित्राला भेटायला गेलो होतो. बिल्डिंग मध्ये एका गाडीतून उतरलो, लिफ्ट पर्यंत गेलो, मला लक्षात आलं माझा मोबाईल विसरलाय. म्हणून तिथल्या चौकीदारला म्हणलं, चौकीदार भैया मेरा गाड़ी में मोबाईल रह गया, वो जरा लाके देंगे क्या? त्यांनी हात जोडले, बोले साहब कुछ भी बोलो लेकिन मेरे को चौकीदार मत बोलो.
म्हणजे आज चौकीदार जी खरी चौकीदारी करून नोकरी करून आपलं पोट भरतोय,
त्याला सुद्धा वाटतंय की आता चौकीदार आपल्याला म्हणलं तर आपला अपमान आहे. म्हणून आज देशातला प्रत्येक माणूस
चौकीदार म्हणलं
की पुढे जनता म्हणती चोर है. बरोबर आहे का नाही? चौकीदार.
काल मुंबईच्या वर्तमानपत्रात आणि सबंध देशभराच्या वर्तमानपत्रात भारतीय जनता पार्टीचा एक नवीन घोटाळा उघडा आला. मुंबईमध्ये एक DHFL नावाचा उद्योग समूह आहे. ज्या उद्योग समूहाला बँक ऑफ इंडियाने आणि बँक ऑफ बडोदाने 31,000 कोटी रुपये
कर्जातून दिले आहेत आणि त्या 31,000 कोटीतले 30 कोटी रुपये बाय चेक भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत अकाउंटमध्ये गेले आणि ह्या DHFL कंपनीने ते 31,000 कोटी रुपये लंपास केले. आता बँकेला ते मिळणार नाही.
बँकेत ठेवणाऱ्याचा पैसा हा जनतेचा पैसा,
आणि त्यातल्या दोन कंपन्याला गुजरातमध्ये काम देण्यात आलं, मध्य प्रदेशमध्ये काम देण्यात आलं आणि इथं मात्र चौकीदार म्हणतात.
5 दिवसापूर्वी झालेल्या भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये मोदीजी म्हणले, मुझे फक्र होता है एनडीए के इस सरकार पे कि आज तक कोई इस सरकार पे भ्रष्टाचार का
आरोप नहीं लगा. मग मोदी साहेब, त्या DHFLच्या 31,000 कोटीच्या घोटाळ्यात 30 कोटी तुमच्या पक्षाच्या अकाउंटवर कसे आले?
अरे भ्रष्टाचार एखादा व्यक्ती करू शकतो, मी समजू शकतो, पण इथं तर अख्खी भारतीय जनता पार्टीच भ्रष्टाचारी आहे. हे आता या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात आपल्या समोर आलं आहे. देशाच्या इतिहासात कधीच ही शेतकऱ्याची जात संपावर गेली नाही. या महाराष्ट्रात शेतकरी संपावर गेला त्यावेळेस फसवणीस सरकारला वाटलं की आता कर्जमाफी द्यायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आणि शेतकऱ्याच्या दबावाला सरकारला वाकावं लागलं, कर्जमाफीची घोषणा करावी लागली. करताना काय केली? म्हणले आम्ही कर्जमाफी देणार सरसकट टिकिसासह तत्वतः. हे शब्द कधी ऐकले का तुम्ही? नाव दिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं, सांगितलं ऐतिहासिक आव तर एवढा आणला की मला वाटलं आता शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरच्या कर्जाच्या रकमेसहित नाव सुद्धा पुसून जातंय का काय की शेतकऱ्याला. पण दिली 1.5 लाखाची. आणि 1.5 लाखाची देताना म्हणले ही कर्जमाफी शेतकऱ्याला मिळेल ऑनलाईन पद्धतीनं. आणि ऑनलाईन पद्धतीत सुद्धा एक खोटी मारली. ते म्हणले ज्या शेतकऱ्याला कर्जमाफी पाहिजे त्यांनी आपल्या बायकोला सोबत घेऊन ऑनलाईनच्या लाईनीत यायचं. खरंय का नाही? आपल्यापैकी गेले होते ना सगळेच लाईनीत. मी मुख्यमंत्र्याला अक्षरशः भांडलं, मला तुम्हाला कर्जमाफी द्यायची आहे, त्याच्यात ऑनलाईनचा नियम केला. ऑनलाईन मध्ये शेतकऱ्याला सांगताय बायकोला घेऊन या. नेमका तुम्हाला शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायची आहे का तुमच्या घरात झालेल्या सत्यनारायणाचा पूजेचा प्रसाद द्यायचा आहे, जे जोडीनं बोलवायला लागला तेवढं तर आम्हाला सांगा. त्याची जाणीव नाही झाली. मुख्यमंत्र्याला मजेने हे म्हणलं, मुख्यमंत्री साहेब कदाचित तुमच्या घरात वेगळं वातावरण असेल, पण प्रपंच चालवताना, संसार चालवताना शेतकऱ्याच्या घरात काही रोजच बायको सोबत चांगलं वातावरण असतं अशातला भाग नाही. आहे का कोण खात्रीशीर इथं सांगणारा? आणि म्हणलं जर त्याच दरम्यान 15 दिवसाच्या काळात जर महाराष्ट्रातल्या काही शेतकऱ्यांचं आपल्या बायकोसोबत भांडण झालं असलं तर मुकला ना तो कर्जमाफीला. एवढ्यावरही त्यांना कळालं नाही. कर्जमाफी दिली पण ही फसवी कर्जमाफी आहे. नाव छत्रपती शिवाजी महाराजांचं दिलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्या युगपुरुष, आपल्या दैवताचा अपमान सुद्धा या सरकारने केला. आज काय अवस्था आहे शेतकऱ्यांची?
सबंध महाराष्ट्रात दुष्काळ, सरकारने दुष्काळ जाहीर केला, पण आजपर्यंत दुष्काळाच्या निवारणासाठी काही प्रयत्न झाला नाही.
आज दादांनी सांगितलं, बबन दादांनी म्हणजे आता अर्ज मागवायला लागले आणि फार चांगली सूचना दादांनी केली, म्हणजे सगळं ऑनलाईन करा, हरकत काहीच नाही, सरकारने तसंच करावं. माझ्यासारख्याला भीती दादा एवढी आहे की तर कर्ज द्यायला बायकोला सोबत आणा म्हणले माफ करायला. आता चाऱ्याचे पैसे देताना हे काय घेऊन या म्हणतील आपल्याला? मग कसं आहे, जमतंय का? खरं सांगा, जमल का? कमाल.
अरे काय होता ज्या वेळेस खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे लेकरं सत्तेमध्ये मंत्री म्हणून होते, ऑगस्ट महिन्यात पावसाळा चालू असताना, आघाडीचं सरकार असताना
या महाराष्ट्रात दुष्काळ जाहीर झाला.
नोव्हेंबरला छावण्याचे अर्ज मागवायचा शासन निर्णय निघाला आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात या महाराष्ट्रात पशुधन जगवण्यासाठी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात छावण्या चालू करण्यात आल्या.
आणि आता तुमच्याकडे बघायला कोण तयार आहे?
आणि आमच्या मराठवाड्यात तर काही घटना अशा झाल्या की सबंध जगाच्या पातळीवर अशी कुठली घटना झाली नसेल. एखाद्या शेतकऱ्यानं शेतीमालाला भाव मिळत नाही, कर्ज मिळत नाही, कर्ज माफी होत नाही आणि निसर्ग कोपतो,
स्वतःच सरण स्वतः रचतोय, त्याच्यावर स्वतः झोपतोय आणि स्वतःच आपल्या त्या सरणाला अग्नी देतोय. एवढी वाईट वेळ शेतकऱ्यांची कधी आली होती?
आणि आज ही वाईट वेळ का आली आहे? कारण या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मंत्रिमंडळात एक बी मंत्री शेतकऱ्याचं लेकरू नाही,
म्हणून तुमच्या आमच्यावर आज ही अवस्था आहे. तुम्हाला हे काही म्हणायला लागलं बरं बघा मुख्यमंत्र्याकडे खालून वरून मागून पुढून उभं आडवं कसंही बघा, मुख्यमंत्री दिसतात का? बरं, next to CM, next to CM एक मंत्री आहे. ओळखीलं, ऍक्शनवर ओळखीलं, नुसते ऍक्शन केली की ओळख.
कसंही बघा त्यांना, अगदी आपल्या डोक्याला तेल लावून बघितलं तरी ते शेतकरी दिसतात का? गिरीश बापट शेतकरी आहेत का? दिसतात का? गिरीश महाजन गडी इन करूनच असतो आणि कमराला पिस्तूल लावून, शेतकरी आहे का?
राज्यातलं झालं, केंद्रातलं सांग.
सुधीर मुनगंटीवार कुठल्याही चष्म्यातून बघा, अगदी रेबनचा नवीन पोलोराय झाला रात्रीतून बी दिसतोय म्हणा, त्याच्यातून बघितलं तरी शेतकरी दिसतो का?
मग कोण शेतकरी?
आज तुमचा आमचा कैवारी कोण आहे? या राज्यात तुमचा आमचं कैवारी कोण नाही. 8,000 कोटीची केंद्राकडे मागणी केली अशा भयंकर दुष्काळात, ज्या दुष्काळाची दाहकता एवढी आहे, आजपर्यंत 1972चा दुष्काळ आपल्याला सांगितला, उदाहरणाकरता सांगितला जात होता, पण इथून पुढच्या काळामध्ये आपल्या लेकरा बाळाला ह्या 2018 आणि 19चा उदाहरण म्हणून दुष्काळ सांगावा लागणार आहे. एवढा भयंकर दुष्काळ आहे. पण सरकारला याची चिंता नाही, सरकारला याचं काही घेणं देणं नाही. म्हणून ही निर्धार परिवर्तनाची यात्रा काढली आहे की आता परिवर्तनाचा काळ आहे. काही दिवसावर निवडणुका येऊन ठेपल्या आणि अशा या निवडणुकीच्या परिस्थितीमध्ये देशात आणि राज्यात परिवर्तन केल्याशिवाय या शेतकऱ्याच्या जातीचं काही खरं नाही हे सांगायला आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या समोर आलेली आहे. पाण्याचं सांगितलं, दादानी कारखान्याचं सांगितलं, ऊसाच्या भावाचं सांगितलं, ह्यांना कशाचं काही घेणं देणं नाही, कशाचं. म्हणजे खरं सांगायचं झालं तर यांच्यापैकी कुणालाही सामान्य जनतेसाठी सरकार कसं चालवावं याची अक्कलच नाही, अक्कलच नाही. म्हणून दुर्दैव आज या महाराष्ट्रातल्या जनतेवर ही वाईट वेळ आलेली आहे. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची इथं विनंती आहे, त्या निर्धार परिवर्तनाच्या यात्रेच्या निमित्तानं आम्ही सगळेजण आपल्याला आशीर्वाद मागायला आलो. आणि या जिल्ह्याने आदरणीय पवार साहेबांवर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर, व्यासपीठावर बसलेल्या सर्व दिग्गज नेत्यावर एवढा भरभरून प्रेम केलाय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कधीही तुमच्या उपकाराची परतफेड करू शकत नाही. आम्ही आमच्या अंगावरच्या काथाड्याची जोडे करून जरी तुम्हाला घातले तर त्याची परतफेड होऊ शकत नाही, याची जाणीव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. पण आता ही लढाई निर्वाणीची लढाई आहे. इथं जर आपल्याकडून चुकलं तर पुढची पिढी ब्रह्मदेवही तुम्हाला माफ करणार नाही, इथं जर आपण चुकलात. म्हणून एक लक्षात घ्या, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर नेते, येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा लोकसभेचा उमेदवार कोण, त्याचं नाव काय, हा विषय ज्यावेळेस ठरायचा आदरणीय पवार साहेब ठरवतील. पण आज आपल्या समोर एक गोष्ट मात्र निश्चित आहे की आपलं चिन्ह घड्याळ आहे. घड्याळाचा प्रचार आजपासून जर केला तर पुन्हा हा राष्ट्रवादीचा गड आहे तसा साबूत राहील. नाव काय यायचं ते साहेबांकडून, पक्षाकडून येऊ द्या, आपण मात्र या क्षणापासून घड्याळाचा प्रचार चालू करा हे सांगायला आलो. म्हणून आता बस एकच निर्धार, अब की बार मोदी की हार, एवढं लक्षात ठेवा. इथं थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.